हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना?
मजेत.
आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच आले कृष्णा इंडिया, म्हणजे बोलणार आहेत ना, प्रॉपर बोलणार आहेत ते आज. आणि आम्ही आज ना आलोय, थांबा एक मिनिट. आलोय दोघ जण.
मी आज आलोय दुबईला, सॉरी ज्योतिबाला.
आज पहिल्यांदाच आम्ही ना मुलं झाल्यापासून दोघं जण फिरायला आलोय, है ना?
दुबईच्या नावाने
सांगतो ज्योतिबाला अजून जायचं आहे, त्याच्या अगोदर ना म्हटलं व्हिडिओ बनवूया, कारण की मस्त वातावरण पण मस्त आहे आणि वारं तर इतकं आहे ना, वारं आहे का समोर समोरच्या बाजूला दाखवते तुम्हाला, किती भारी वाटायला लागले.
समोर समोर
धुकं पण आहे, पाऊस पण आहे, पाऊस मोठा पण नाही, बारीक आहे पाऊस, पण त्याचं ना ते मस्त. माझा पदर चाललाय गाडी पुसायला, तर कुठे चाललाय. हे बघा समोरचं वातावरण, हिरवगार जमीन, शेती. आम्ही आता डोंगरावरती आहे, अजून ज्योतिबाच्या डोंगरावर पोहोचायचं आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवूया. एक्झॅक्ट कुठे आहे आपण?
रस्त्याला नाही कुठं सांगणार.
रस्त्याला आहे म्हणे आपण.
ज्योतिबाच्या
कसलं भारी वातावरण आहे ना,
बोल आहे. हो अगदी
कसं वाटतंय आज बायको बरोबर फिरायला येऊन?
बेस्ट बेस्ट बेस्ट. आज फिरायला आम्ही दोघंच चाललोय, मुलं नाही आहेत आमची, मुलांना फसवून आलोय आम्ही.
मुलं नाही हो, फसवून नाही आलेलो.
ज्योतिबाला जातो सांगितलं आम्ही, ह्याला जातो
कुठे
देवदर्शनाला, आम्ही आलोय फिरायला, मजा करायला. मुलांना फसवून म्हातारपणात आम्ही फिरतोय.
आता ना आवाज पण कट व्हायला, म्हणजे वाऱ्याच्या येण्या ना आवाज जास्त क्लिअर मध्ये येणारच नाहीये. आणि पूर्ण थोडासा पाऊस थांबला होता, परत आणि पाऊस चालू झालाय. बारीक पाऊस आहे, पण ह्या पावसात ना भिजायला लय भारी वाटते खरंच. हे बघा इकडे आपली गाडी आहे, रस्त्यालाच थांबले. पाऊस आला, मोठा मोठा पाऊस आला, पाऊस मोठा आला आणि आता उतरायला लागेल खाली. चला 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 चला, पाऊस मोठा आला. गाडी पुसूया. हे इकडे बघा कसलं भारी वातावरण झालंय. हो, तुम्हाला पावसात फिरायला आवडतं?
खूप
खूप आवडतं ना?
खूप आवडतं पावसात, मजा असते पावसात.
पावसाळा संपेपर्यंत ना, ते सांगते, पावसाळा संपेपर्यंत मला ना दर रविवारी कुठेतरी घेऊन जा. काय जाणार ना नक्की?
हम्म. शंभर टक्के. पुढच्या रविवारी आपण ह्याला जाऊ, नायगरा फॉल्स.
हा, पुढच्या रविवारी कुठेतरी जाऊ सांगितलं त्यांनी.
कुठे माहिती आहे ना?
कुठे मला नाही माहित आहे.
ठीक, मग जाऊया.
मला
आठ दिवस तरी घडवू शकतो.
आठ गंडवायचं नाहीये, प्रॉपर सांग.
नायगरा फॉल्सला जाऊया.
हा, नायगारा फॉल्स कुठे आले?
नायगरा फॉल्स.
खरं खरं सांग.
इथं कॅनडा आहे, कॅनडाला.
कॅनडा. काही असं बायकोला माहित नाही म्हणून गंडवायचं नाही.
इथं कॅनडाला.
कोणीकडे घेऊन जाणार मला तुम्ही?
Next Sunday Niagara Falls. Niagara Falls माहिती आहे ना?
नायगरा मला नाही माहिती.
माहिती, बरं झालं. तिकडे जाऊया आपण नायगरा फॉल्स.
अरे पण मला जवळ आहे ना, म्हणजे कुठे?
हां, जवळ जवळ. इकडे आहे ते आपलं कॅनडा आहे ना, ते त्याला
कॅनडाला एका दिवसात ट्रिप करून आणणार काय?
कॅनडा. हा, कॅनडा इथं नायगरा फॉल्सला दाखवतो ना.
अरे म्हणजे तुम्हाला फक्त सुट्टी असते रविवारचं, सकाळी सोमवारी कामावर जावं लागतं.
मग काय,
मग आपण कॅनडाला जाऊन
इंडियन नायगरा फॉल्सला जाऊया आपण. इंडियन नायगरा फॉल्स आपला ह्याला आहे गोकाकला. गोकाकला जाऊया. गोकाकचा धबधबा बघू पुढच्या रविवारी आपण. बरं झालं आठवलं मला.
असं ना, फक्त आठवलं ना, प्रत्येक वेळी मला ना असं सांगतात इकडं जाऊया तिकडं जाऊया आणि नेतात तर दुसरीकडेच.
Yes, yes.
आज तर कुठं सांगितलं होतं मला माहित आहे? कुठे सांगितलं होतं काल? कुठे सांगितलं होतं मला घेऊन जातो म्हणून?
बावडा, बावड्याला जायचं. तुझा पाय नाही धड, पाय आहे का तुझा सर?
बावड्याला. बावड्याला सांगितलं होतं काल, सांगितलं होतं मला बावड्याला उद्या जाऊया, आवर पटपट. सगळं पटपट आवरलं वगैरे आणि आत्ता घेऊन आलेत मला ज्योतिबाला.
हिचा पाय खराब आहे.
पाय खराब आहे, मी बसतो खाली पायरीवरती.
कोण चालणार? कोण उचलून घ्यायचं तुला?
घ्या उचलून, जास्त वजन आहे, फक्त साठ किलो आहे.
हम्म. काय, पुढच्या रविवारी आपण त्याला गोकाक, गोकाक चढ, गोकाक चढ,
डन ना? सगळ्यांना सगळ्यांनी ऐका, मला हे पुढच्या रविवारी गोकाकला घेऊन जाणार आहेत.
गोकाक, गोकाक.
आता इकडे हा घ्या की, चला इकडे जाऊया.
घेऊ
छान पॉईंट. अहो इकडून आपली गाडी जात होती, वरती घ्या, पाय नाही आहे सरळ माझा.
वर घ्यायची गाडी.
दाखवू का तुम्हाला? दाखवते थांबा. बघा इकडे आपल्याला जंगलात जायचंय. गाडी वळवून घेऊया, जराशी पुढे आली, कारण की गाडी इथं पार्किंग करतात आणि वरती जातात. पण सध्या माझा पाय जास्त त्रास करायला लागलाय, त्याच्यामुळे फक्त त्यांना निमित्त सापडलंय की बाई तुझा पाय सरळ नाही, त्याच्यामुळे आपण गाडी आता डायरेक्ट वरतीच घेऊ. थोडीशी टर्न घेऊन आलोय आणि आता चलो चलो चलो. पोलीस मामा नाहीत ना, गेल्या वेळेला होते इथे. ते इकडे जाऊया वरती. आणि त्या मामाने पण मला हात केला, जावा जावा असं म्हटले असतील, त्यांना पण समजलं असेल. भारी वाटतंय ना इथे. पावसात थोडा वेळ येऊ नको काय. गेल्या वेळेला व्हिडिओ बनवला होता ना, तर ह्या झाडांच्या वरती बसून वगैरे चढून वगैरे बनवला होता, पण आता गेल्या वेळेला जीन्स घातली होती, आता साडी आहे, चढायला काही भेटणार नाही. पण इकडे ह्या झाडांच्या वरती आपण व्हिडिओ केले होते. त्याच्यात बिचार एक झाड मोडलंय, हे वाकलेलं आहे ते. भारी वाटते इकडे. चला दाखवते तुम्हाला. नाही
मग सापडतोय का बघ, तिथे जाऊन पडला असेल का कानात.
कानातले माझे ना, हे बघा इकडे
वर काय
इकडे आम्ही आता पोहोचलोय. कुठलं हॉटेल?
एम टी डी सीचं हॉटेल आहे का?
हे बघा इकडे,
ज्योतिबाचं, Jyotiba M T D C hotel आहे.
हे वरती आहे ना, इथे हॉटेल आहे. ह्या जंगलात दिसतं का? दिसतं कॅमेरामध्ये? इकडे वात दरी नाही, वातावरण पण भारी झालंय, लई भारी. नादच खुळा. आज साडी नेसायला पाहिजे नको पाहिजे होती, पण मला व्हिडिओ करायचा होता, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ करायचा होता म्हणून साडी नेसली आणि माझा डाव फसला. झाडावर चढायला भेटणार नाही. झाडं बऱ्यापैकी, हे एक झाड तुटलं बिचारं, हे का आहे अजून. हे बघा, लय भारी वाटतंय ते. आज ना पोरांना घेऊन आले नाही, पण कसं तरी वाटायला लागले. वारं कसलं आणि हे इकडे गेले. चला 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 चला. कोणाकोणाला फिरायला आवडतं त्यांनी ना कमेंट करून सांगा. आणि ना महत्वाचं सांगा की कोल्हापूरमधून जवळ असं म्हणजे वन डे ट्रिप होईल असं ठिकाण कोणती कोणती आहेत, म्हणजे मला ना एका दिवसात जाऊन यायला बरं, कारण की मिस्टरांचा तसा प्रॉब्लेम आहे सर. असं म्हणजे रविवारी दिवसभर सुट्टी असते, सोमवारी सकाळी नऊ नऊला तरी म्हणजे जावंच लागतं, सुट्टी भेटत नाही, त्याच्यामुळे राहायला कुठे असं भेटतच नाही. चला जाऊया तिकडे. माकड नाहीत नाही तर कसलं वार आहे, कसलं अ खट्टा आहे.
पाय चमकला.
दरी आहे काही?
हा
दरी आहे
डोंगर.
पलीकडे, खोल आहे नाही बाई, मला वारं ढकला लागले. कसलं कसलं. कोणाकोणाला ह्या ठिकाणी यायचंय की नाही त्यांनी मला कमेंट करून सांगा, मी पण येते तुमच्या बरोबर.
अजून मंदिर वरती आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं पाऊस थांबलाय तर थोडस शूटिंग वगैरे करू. तर व्हिडिओ माझे होतच नाहीयेत मोठे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ का घरातल्या घरात होतात, पण मोठे व्हिडिओ बनवायचे म्हटलं तर बाहेर तर यावंच लागतं. त्याच्यामुळे म्हटलं आज चला फिरायला जाऊया. आज गौरांग आणि भक्तीचा होमवर्क जास्त आहे. आज भक्तीची परीक्षा होती तर तिचा अभ्यास जास्त आहे, उद्या सबमिट करायचा आहे. त्याच्यामुळे ती दोघं पण तयार नव्हती चक्क. तुम्ही दोघं, आम्ही झाल्यापासून तुम्ही दोघं कुठेही गेला नाहीत म्हणे, जा एन्जॉय करून या. त्याच्यामुळे म्हटलं मग चला. आता जरासं ऊन आलं, ऊन पाऊस ऊन पाऊस. तिकडं समोरच्या बाजूला असं वातावरण पावसाचं दिसतंय आणि इथे आमच्या इथं थोडंसं ऊन आलं. ती झाडं ना थोडी थोडी सुकलेत, थोडी थोडी. आपण व्हिडिओ केलेलं झाड कोणतं हो? लाजाळू, लाजाळूचं झाड आहे. पाखरं ओरडता येते, येतोय का आवाज पाखरांचा? निसर्गाच्या सानिध्यात राहणार गाव मस्त वाटतं. अहो माझी कानातलं गेल्या वेळेला पडलं होतं ते, शोधा शोधा सापडते का बघा. कुठलं झाडावर चढलं नाही हो, त्या झाडावर आहे नाही दिसत आहे. ते बघा समोरच, माझे कानात ते पडले होते गेल्या वेळेला, रिंग घातली होती मी आणि ते इथंच कुठंतरी पडलं होतं. माझे माझ्या लक्ष पण नव्हतं आणि नंतर थोडंसं खाली गेल्यावर तिथं शूटिंगसाठी थांबलं होतं आणि तिथं मग बघितलं तर एका कानात आहे आणि एका कानात नाही असं होतं. कसा पाखराचा आवाज येतोय. आज मी ठरवलं होतं आज एडिटिंग करून व नंतर वगैरे आवाज काही द्यायचा नाही, जे असेल ते लाईव्ह मध्ये होऊन जाऊ दे, ना. हे झाड होतं नाही, हे पण नाही हो, असं मध्ये झाड होतं ते वर आहे ना फोटो मध्ये पण. हे झाड होतं, हे झाड होतं, पण कुठलं गेलं ते? हे झाड, हे झाड मला तरी वाटत नाही ते झाड होत असं. मला ते ते तुटले ना ते वाटायला लागले. सगळं भारी वाटतंय हो. संध्याकाळचं वारं किती असेल नाही ते, फॅनची आवश्यकता नाही. तुमची विशेष टिप्पणी?
निश्चितपणे enjoy your day. Sunday असं जातो फिरण्यात, वेळ मिळत नाही संडेचा.
आज सकाळपासून थोडस
कोणाला कोणाला सांगायचं दुःख आमचं.
कोणाला सांगायचं नाही, दुःख आहे तुम्हाला बायकोवर फिरण्यात दुःख वाटतंय.
हम्म. असं असतं.
असू दे, एकच बायको आहे मला.
बाकीच्या का दोन दोन बायका असतात काय?
मग असतात बिचार नाही काय. चलो चलो देऊळ.
चला आता जाऊया ते मंदिरकडे जाऊया. लाग पायात अडकली काठी. पाखरांचा ओरिजिनल आवाज, ओरिजिनल वार. भक्ती असती ना आज खरंच मस्त एन्जॉय केली असती. पण तिचं असाइनमेंट आहेत ना ते पूर्ण करायचे आहेत, त्याच्यामुळे नाही बोलली. बहुतेक आता आपल्याला सारखं असं दोघांना जावं लागते वाटतं. मला मागे असं पुश करायला लागले वार, एवढं मोठं जोरात वार आहे. मिस्टर जाणार आहेत मंदिरात, मी थांबणार आहे वरती, कारण की पायऱ्या चालून जायच्या आणि खाली गाडी सोडत नाहीयेत. हे बघा इकडे तोडा बघूया, लमकायला येतं का? एक दोन तीन, झालं तीनच. वय झालं, वय झालं रे बाबा. साडीच हे अडकलं पल्लू माझा. मस्त ऐक, हलत नाही ते.
इस मौसम में कैसी अगन रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए आज इस मौसम में लगी कैसी है अगन, रिमझिम गिरे सावन.
फोन आला. एवढं मूड मध्ये चांगलं होतं, गाणं म्हणत होते, तसं ते गाणं छान म्हणतात, मला येत नाही.
हा बघ.
गौरांगचा फोन आला. टू व्हीलर सोडले कामाला. कामाला म्हणजे काम नाहीये त्याला, ते पावसाळ्याचं काय काहीतरी घालायचं असतं ना त्याच्यासाठी. ते गौरांग आणायला गेलाय आणि आता जाऊया. चलो गाडीत बसा, नेक्स्ट स्टेशन. गाडीतच बसायला लागलं, एवढा मोठा पाऊस आलाय.
मोठा म्हणजे वादळी पाऊस आहे.
वादळ पण आहे, पाऊस पण आहे, समोरचं दिसेना झालंय, एवढा पाऊस आहे. त्याच्यामुळे काचा वगैरे बंद केलेत. आणि बसले.
जाम झालं रे, दिसत नाही.
समोरचं समोरचं दिसत नाही अजिबात काचेवरून. आमच्या इकडे पाऊस पडलेला असू देत म्हणजे झालं. काचेवर फडके मारताय का जरा?
हे कोंडले ना तर ते. ए राम.
हे राम, काय काय म्हणजे काय दिसेना झाले समोरचे, एवढा पाऊस. बरं झालं तिथून आलो इकडे वरती, म्हणजे मंदिरच्या इथेच आलोय आम्ही. गाडी पार्किंग आहे ना तिथे थांबलोय. मग बस स्टँड आहे ना मागे, ज्योतिबाचं बस स्टॉप आहे ना, ज्योतिबा मंदिर, ज्योतिबा डोंगर बस स्टॉपच्या तिथे गाडी पार्किंग केली आणि हे जाणारच होते तोपर्यंत एवढा मोठा पाऊस आलाय, समोरचं दिसे ना.
हम्म, मस्त.
म्हटलं थोडासा पाऊस थांबू देत आणि मग जा. गाडी येतील पण दिसे ते बघा तिकडे बघा, फक्त गाडी गाडीचे लाईट दिसायला लागलेत.
हे जाम झाले रे, ब्लर झाले काच.
दिसत आता दिसत? थोडासा एसी लाव, चालू केलं एसी, म्हणजे थोडस काचावर जरासं व्यवस्थित होते. व्हिडिओ करायला भेटतोय की नाही बाहेरचा? आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आज नवरा बायको दोघं जण फिरायला आले ना, त्याच्यावर पण विशेष टिप्पणी द्या. नेक्स्ट संडेला आपण दुसरीकडे जाऊया. लाल परी आली. छान वातावरण छान झाले, पण आता गाडीतून बाहेर उतरू शकत नाही असं झाले. लाल भडक माझी तरी चप्पल बघायला पाहिजे, असले झालेत ना. आणि मग त्याच्यात ना गाडीतले चालतंय.
निघ्या कर, निघ्या का नाही जा खाली
गाडीत ना मी एक ते दोन चप्पलचे जोड माझ्या गाडीत असतातच, पण काय झालं आज सकाळी गाडीच पूर्ण वॉश केली, तर त्याच्यामुळे गाडीचं सगळं सामान होतं ना ते घरात काढून ठेवलं आणि आजच माझी चप्पल खराब झाली, तुटली नाही तर मातीनं घाण झाली, तर मी परत का ती घालू शकत नाही. त्याच्यामुळे मी आता गाडीतनं काय उतरणार नाही, पाय घाण होतं. चला गाडी ना बाजूला घेऊया थोडीशी, एका साईडला लावून हे करा आणि तुम्ही जाऊन या, मी थांबते तोपर्यंत.
जायला छत्री घेऊन जायला पाहिजे.
हां छत्री घेऊन जाऊन या, दर्शन घेऊन या, तोपर्यंत मी थांबते आणि मग निघूया आपण. गरमागरम कणीस. हा तुम्ही आता मला ह्याला दिलंय
काढ किती
खरं, काय काढू नाही, माझा हात घाण करणार. गरम आहे ना, भिजत जाऊन कणीस घेऊन आलेत.
नीट मोड.
मिरची पुढे.
कसं लागतंय? वा लागतंय. पावसाळ्या दिवसात ना गरमागरम भजी, कणीस आणि काय असतं,
नाही काय.
कढी, चहा और कुछ.
हम्म. बघ,
थोडंसं कच्चं आहे नाही ना?
सगळं व्यवस्थित आहे, मीठ नाही.
मीठ बीपी वाल्याने बी मीठ खायचं नसतं. चांगलं आहे. ते कशाला चालू ठेवलंय? पाणी, पाण्याची बाटली आणलेली नाहीये, त्याच्यामुळं तिखट लागलं तर धरा जरा एक मिनिट, असं कणीस खाऊन घेतो आणि मग निघूया आता.
बंद करा आता.
लाल भडक पाणी चालू आहे सगळीकडे. गाडी पूर्ण गार झाली. बाहेरचं वातावरण बघा. चला जाऊया आता. पाऊस थोडासा थांबलाय, म्हणजे बारीक आहे. वातावरण इतकं भारी झाले ना, भिजावं असं वाटायला लागले. झाडी हिरवीगार झाडी, पावसाळ्यातच फक्त झाडांना अशी हिरवीगार पालवी येते, पालवीच येते ना, त्याच्यामुळे झाडं खरंच खूप छान वाटतात. हिरवा कलर दिल्यासारखे वाटायला लागले. पाऊस बारीक आहे. हे बघा इकडे मला इथे ना यायला पण आवडतं आणि इथला रस्ता पण आवडतो, कारण की इथे झाडं दोन्हीकडून असे आलेत ना, भारी वाटतं. चला बाय, आता जाऊया घरी. फिरून वगैरे झालंय, व्हिडिओ पण झालाय, वातावरणाचा एकदम आनंद घेऊन पण झालाय, मस्तपैकी थंडगार वातावरण झाले. हा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल अजून लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. वारं खूप होतं त्याच्यामुळे थोडंसं आवाजमध्ये डिस्टर्ब झालाय. चला बाय बाय. ओ चला बाय करा.
सर्वांचे आभार. भेटू पुढच्या रविवारी पुन्हा एकदा. आभारी आहे.
आभारी आहे. चला बाय बाय, टेक केअर.